इथे बघा आता आमचं डिनर टाइम स्टार्ट झालंय. आपलं जेवण पण सगळं रेडी आहे. आता मी सर्व करणार आहे, पण त्याआधी आज मी तुम्हाला दाखवते इथे काय मेन डिशेस आज झालेत. आता आपल्या इकडे व्हेज थाळी आहे आजच्यासाठी, नो नॉनव्हेज. तर व्हेजमध्ये आपले मस्त राईस आहेत, जिरा राईस आपण यूज करतो चांगले. इथे कांदा भजी आहे रेडी झालेले कुरकुरीत मस्त. आमरस ॲज युजल आपलं कोकणातलं मस्त आंब्याचा आमरस. आणि इथे सॅलेड आहेत आपलं मस्त लोणचं. आणि इथे डाळ आहे बघा मस्त फ्रेश छान अशी डाळ. आणि भाज्यांमध्ये आज मटकी आणि मूग ह्याची रसाभाजी आहे, याच्यात आपण बटाटे पण टाकले छानपैकी. आणि आपल्या इथे मेन पनीरची ग्रेव्ही आज मस्त अशी भाजी आहे बघा, टेम्पटिंग अशी. पनीर हा सगळ्यांनाच आवडतं एकदम छान असं. आणि इथे आपले चपात्या, आपल्या गव्हाच्या चपात्या. आणि मेन आपलं पापड. पापड नसेल तर जेवण इनकम्प्लीट. प्रकारे आपलं जेवण रेडी आहे. आता मी सर्व करतो आणि आपल्या गेस्टला देतो.
इथे बघा व्हेज थाली वाढल्यानंतर किती सुंदर वाटते बघा. भाज्या काय बनलेत, वरण भात सर्व काय तुम्हाला दाखवलेलं आहे. बघा गेस्ट आपले येतात आहेत आणि सर्विंग बघा काही अशी होते व्हेज थालीची. किती छान वाटते इकडे बसायला बघा. काकी घ्या सर्व एक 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 झाकून ठेवा. एक वरचा ताट मी घेतो, थांबा. दे एक ताट.
थांब, ठेवते मी.
चला
काय आणलं?
हॉटडॉग.
हां,
हॉटडॉग नाही, हे क्रीम पाव आहे, क्रीम पाव. पूर्वी ना मी असे असे बघा, ह्याच्यात तीन पीस येतात काहीतरी.
क्रीम पाव. होय, पहिले दोन पीसच यायचे, मोठे होते.
हां, आता हे बघा, हे मध्ये क्रीम असते बघा, बरोबर आहे ना?
होय, हां, बरोबर आहे.
तर आता मी काय करणार आहे,
हां
ह्याचे दोन भाग करणार आहे आणि दाखवतो.
हां, ते कोणाला देणार आहेस?
बुब्बू कालू खाणार खाणार कालू बाई, बुब्बू बुब्बू कालू कालू बुब्बू कालू.
खातात काय बघा.
हे बघ काय आहे, हे बघ नवीन आयटम आहे काहीतरी. खाणार ना? हां आलो, थांब थांब, पाय देशील माझ्यावरती.
आताच आला या.
नवीन गावी जाऊन आलाय.
होय.
खाल्ला कसं वाटतंय? क्रीम आहे त्याच्यामध्ये, क्रीम.
ही खाते तिच्याजवळून जायला नको घे ऐकू नको.
हा बाबू नाही जाय जावा.
ही परवडली पण ती नाही परवडली.
ती आता भुकते ती.
नाही, ते आता काय करत.
जा तिकडे या.
संपला कालू, संपला. आवडला बघ कालूला. माझा हात काय खाते हेडी, मारू का?
ही परवडते, ती नाही परवडत.
नमस्ते, मी आता आंब्याची साठं करून दाखवते आहे, म्हणजे आंबा पोळी ते करून दाखवते. हे हापूस आंबे आहेत बघा, एकदम मस्त तयार खायचे, खायला आंबे आणलेले. ते मी ह्याचे आहे ना 7-8 म्हणजे 10 7-8च्या पेक्षा जास्तच आंबे घेतले होते आणि त्याचे मी 2 साठा बनवले आहेत. आता तुम्हाला हे साठ मी कसा केला तयार ते दाखवण्यासाठी मी आता एकच साठ करून दाखवणार आहे तुम्हाला, आंबा पोळी. आता त्याच्यासाठी हे मी 3 आंबे घेतले आहे, हे आता कापते आणि याचा रस काढते.
अशी हाताने साल काढायची, कारण ते हापूस आंबे आहेत ना, ते साल पातळ निघते. आता इथे बघा तिन्ही आंबे मी सोलून घेतले आहेत बघा, साल काढून घेतले. आता हे कसं, आता आपण आंबा खातो ना, तर कसं हे असं साल काढून असा खायची मजा असते ना, ती वेगळीच असते. आणि अशी कापा काढून आपण खातो ना, ती पण मजा वेगळी असते. ते कापा काढून ना खाल्लेलं सारखं वाटत नाही. आणि असं साल काढून तुम्ही असा खाल्ला ना तर त्याची मजा एकदम वेगळीच असते. असं साल काढून खायचा हापूस आंबा. हापूस आंबा काय ना रायवळ आंबा काय. आता सगळं असं काढून घेते मिक्सरच्या भांड्यामध्ये. आता इथे बघा सगळं म्हणजे बाट्याचं सगळं हे काढून घेतलंय, पल्प काढून घेतलंय. आता त्याच्यामध्ये आहे ना, हे हापूस आंबे कसे गोड आहेत ना, म्हणजे आपण कसं थोडी साखर टाकायची, अर्धा कप, म्हणजे अर्धा पेला साखर टाकली आहे. आता हे मिक्सरला लावून घेते. आता याच्यामध्ये आहे ना, आम्ही गावामध्ये म्हणजे असं आता वेगवेगळं दाखवतात लोकं, काय काय टाकून दाखवतात, पण आम्ही गावाला पहिले पूर्वी बनवायची ना, म्हणजे आमच्या आईच्या राज्यामध्ये, तेव्हा आम्ही फक्त थोडी साखर टाकली तर टाकायची, नाही तर साखर पण नाही टाकायची. अशीच आम्ही असं बारीक करून ताटाला तेल तूप लावून ते आम्ही सुकवायची. आता मी हे मिक्सरला बारीक करून घेते. इथे ताट बघा एकदम स्वच्छ आणि सुका ताट घ्यायचा, पाण्याचा हात नाही घ्यायचा, आणि त्याच्यामध्ये थोडा तेल टाकायचा. असं ताटाला असं कडेनी पण लावायचं. ह्यात आम्ही गरम नाही करत, आम्ही कसं गावाला गरम नाही करत, ते तसं मी तुम्हाला गावच्या पद्धतीने दाखवते. हा गरम केला असता ना तर तो पातळ झाला असता. हा आता रात्रभर पंख्याखाली सुकेल आणि आपण सकाळी सकाळी उन्हात टाकायचं, टेबलावर ठेवायचं, खुर्चीवर नाही ठेवायचं. खुर्चीवर ठेवला तर वरखाली होतो. चांगला टेबल ठेवायचा आणि त्याच्यावरती टेबलावरती ठेवायचा उन्हात. झाला आपला एक साठ तयार झाला. आता हे टेबलावरती असं ठेवताना दाखवते तुम्हाला.
असा स्टूल घ्यायचा आणि स्टूलावरती असा रात्रभर ठेवायचा की तो पंख्याने चांगला सुकतो, म्हणजे थोडा सुकतो असा. त्याच्यावर चांगली म्हणजे अशी सुकलेली लेअर येते. आणि त्याच्यानंतर सकाळी आपण जेव्हा ऊन आला ना की त्याच्यानंतर ते उन्हात ठेवायचं, मस्त होणार. बघा आता मी त्याला गरम नाही केला, काय नाही केला. गरम करून कसा चॉकलेटी कलर वेगळा होतो ते तुम्हाला मी दाखवते. हे आपलं एक साठ तयार झालेलं आहे. आता तुम्हाला झालेली साठं मी तुम्हाला कापून दाखवते. आता ही बघा दोन साठं मी दोन ट्रेमध्ये टाकली. आता ताटं असती तर छोटे छोटे आले असते. हे ट्रे आमचे मोठे आहेत ना, आपले गेस्टचं जेवण वाढायचं वगैरे ते ट्रे आहेत. आणि याच्यामध्ये बघा गंगा जमुना कुठल्या तरी नदींची नावं आहेत बघा, तुम्हाला माहिती असेल तुम्ही कमेंटमध्ये सांगा. त्यांचं मिलन होत नाही बघा, एकत्र वाहतात पण त्यांचं मिलन होत नाही. तसं हे आमचं साठ झालेलं आहे. हापूस आणि रायवल यांचं मिलन नाही झालं आहे बघा. असं बघा हात फिरवते तरी एकत्र होत नाहीत बघा असं. आणि ते कसं ते लाईनीतच सुकलंय बरोबर. हे तुम्हाला ते नदीची स्टोरी झाली, पण ही एक खरं काय झालं माहिती आहे का? हे मी रात्री साटं घातली, इकडे टेबलावर ठेवली होती आणि सकाळी काय झालं, मी उशिरा उठते, त्याच्यामुळे बाई काकानी आणि काजलनी ते नेऊन उन्हामध्ये आहे ना खुर्चीवर सुकायला ठेवले. ते खुर्चीवर सुकायला ठेवले, त्यांना काय माहिती हे सरणार बिरणार असतं, त्यांना कधी माहितीच नाही ना अशी साटं कशीच व्यवस्थित सपाट जागेवर ठेवायची. तर ती काय झाली माहिती आहे का, अशी वर खाली झाली होती, अशी वर खाली, म्हणजे एका बाजूला ते साठ आलं होतं आणि एका बाजूला असं एकदम पातळ झालं होतं. हे बघा पातळ झालं होतं. तर मी काय केलं, दुसरे आंबे हापूस आंबे दोन घेतले आणि ते बारीक केले, साठ त्याच्यात साखर टाकली आणि ते असं त्याच्यावरतीच असं टाकलं, म्हणजे अशी लेवल केली बघा. म्हणून ते गंगा यमुना नदी झाली आहे. आता ते बघूया आपण, हे 2 दिवस सुकले आहे, आता बघूया ते फिरवता येतात काय. हे फिरलं आहे, हे मी सकाळीच फिरवलं आणि परत सुकायला टाकलं. हे बघा हे फिरलं आहे बरोबर, हे सुकलं आहे. पण तरी पण आता आपल्याला जास्त दिवस स्टोअर करायचं आहे ना, तर आपण काय आता खाणार नाही, कारण आता आंबे खातो ना, आपल्याला अजून 2 दिवस ते सुकवायला लागेल. आता हे आपलं फिरतं काय तुम्हाला दाखवते.
ती आली नाही आई, मध्ये हे करा, पार्टिशन करा.
हां ती आली. आता तुम्हाला या साठांमध्ये आहे ना फरक दिसतोय ना, येलो कलर आणि हा कलर.
आई हे असं असं होत ते.
हा हा मी कलर दाखवते. हा पिवळा कलर आलाय ना, आणि हा कसा आलाय?
हां, ऑरेंज, डार्क ऑरेंज असं काळपट, ब्राऊन ब्राऊन सारखं ब्राऊन.
हा कालपट ब्राऊन आलाय सारखा. तर हा असा का माहिती आहे का? हा रस कडवलेला, साखर टाकून गरम केलेला, आणि हा रस बिना म्हणजे कडवलेला, ह्याला फक्त कच्चा.
हां,
जसा आपण आता साठ तयार केलाय ना, आता मी दाखवला ना तुम्हाला मिक्सरला लावून, तसा तसा हा केला होता मी कच्चा, म्हणजे ह्याला कडवलेला नाही. ह्या साठाचा असा असा उपयोग होतो की ते साठ तुम्ही खाल्लात ना बिना कडवलेलं की तोंडात टाकताच विरघळतो, असं ते साठ आहे. आणि हे साठ आहे ना जरा चावायला लागतो, म्हणजे ते जरा कडवलेला रस आहे ना तो रबरासारखा होतो. अशी लोक साठा बनवतात, पण आम्ही पूर्वी अशी बनवायची, फक्त बारीक करायचं आणि ताटात ओतायचं आणि सुकवायचं. आम्ही तेव्हा पूर्वी साखर पण नाही टाकायची, आता आपली साखर टाकतो आहे म्हणून. आता तुम्हाला काजल वड्या पाडून दाखवते.
वड्या ना आमच्या पुऱ्या आहेत.
हा पुऱ्या, तू काय करतेस ते कर, पुऱ्या कर, वड्या कर. दाबायला लागतोय. हां हां, तिकडे अजून एक येईल ना?
तिकडे येते ना.
हां अजून एक येईल. हां कर कर.
आता काढून तरी बघूया आधी येतो काय.
हां काढून बघ का अजून सुकायला हवंय. हां ते खाली वेगळं का? <laughs> हा ते तुला सांगते, खाली वेगळं का?
ते आधीच ते
ते आधीचं पातळ झालेलं खाली होतं ना, ते हे एका बाजूला आलं आणि हा डिझाईन आली मस्त.
डिझाईन आली पण. हे बघा डिझाईन आली, डिझाईन आली. 2 in 1 flavour मिळणार याच्यामध्ये.
<laughs> हा मस्त छान झालं.
हे बघा राहू.
त्याच्यावर काढून ठेवू. हां
हा बघूया, हे पण डिझाईन येईल.
ते पण डिझाईन असणार आहे, कारण ते पातळ झालं होतं ना, त्याच्यावरती मी ते रस काढून त्याच्यावरती टाकला, ते पूर्ण आला.
हा पूर्ण आला. हा म्हणजे हा असा आणि हा असा, दोन फ्लेवर.
हां हां बरोबर, दोन फ्लेवर झाले.
हे पण तसेच करायचे.
हां तसेच कर, ते दिसायला छान दिसतात ना. ते पण दोन येतील असं कर. आपण कसं जुनी माणसं ना, आपण कसं साठं काढायची, घड्या मारून ठेवायची आणि डब्यात पॅक करून ठेवायचे. आता आता हल्लीचे पोरी कशी पण आपली डिझाईन त्यांच्या पद्धतीने डिझाईन काढतात, म्हणजे काढ.
हे पण तशीच, हे अशी आणि हे अशी.
तशीच आली. हा आता तुम्हाला सर्व पुऱ्या काढून आणि कापून दाखवते. हे बघा, असे पुरी टाईप काढले आहेत काजलनी आणि रोल बनवले आहेत बघा. चौकोनी कापून, लांब पट्टी कापून त्याचे रोल बनवले आहेत. आणि हे आता नवीन साठ तयार केलं आहे. जे जशी मी ही साठं तयार केली ना, ते कशा पद्धतीने केलं आणि कसं केलं ते दाखवलं आहे याच्यामध्ये. असं फक्त गरम करायचं नाही, असंच आंबे वाटायचे मिक्सरच्या भांड्यामध्ये साखर टाकून आणि तसाच रस सुकवायला टाकायचा. मस्त एक नंबर साठ बनतो. आंब्याची पोळी मस्त.